दर्यात नारळ पडला आणि पावसाला सुरुवात झालेली आहे. तर मैत्रिणींनो, शुभ सकाळ सर्वांना. आज आहे रक्षाबंधन, राखी पौर्णिमा, नारळी पौर्णिमा. दर्यात नारळ पडल्यावर पावसाला सुरुवात होते. तर खूप सुंदर असं सकाळी सकाळी झालेली आहे पावसाला सुरुवात. तर मस्त असं वातावरण झालंय सगळीकडं.
आकाशापेक्षाही विशाल, सागरापेक्षाही खोल, चंदनापेक्षाही शीतल आणि गुलाबापेक्षाही कोमल आणि क्षितिजाच्याही दूरवर, स्वप्नाहूनही सुंदर आणि प्रेमाहूनही प्रेमळ. जसं पावसाच्या थेंबानं कमळाच्या पानावर मोती होऊन सजावं, तसं नातं आपल्या बहीण भावाचं असावं, तसं नातं आपल्या बहीण भावाचं असावं. माझ्या सगळ्या बंधू भगिनींना रक्षाबंधनाच्या खूप खूप शुभेच्छा.
नमस्कार मैत्रिणींनो, आपला शेतमळा या चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत आहे. तर शुभ सकाळ सर्वांना, शुभ रक्षाबंधन. तर सर्व माझ्या मैत्रिणींना रक्षाबंधन हे खूप आनंदाचं असं जावं आणि भाऊ बहिणीचे जे बंधन आहे ते एकदम सुखी आणि छान असे आयुष्यभर राहावं, तर हीच ईश्वरचरणी प्रार्थना. आणि सकाळी सकाळी आता माझं पण आवरलंय सगळं, मी पण जाणार आहे राखी बांधायला माझ्या भाऊ रायाला. तर आता ब्लॉग सुरू केला आहे, कारण काय झालं आज आहे ना सकाळपासून पाऊस आहे आणि आज आहे शनिवार तिसरा श्रावण, शनिवार तिसरा आहे आणि आज श्यामला मला उपवास आहे. तर म्हणलं चला साबुदाणा खिचडी सकाळी सकाळी करून घेते. आणि ज्योती परवाच गेलेली आहे माहेरी रक्षाबंधनसाठी, तिचे भाऊ येतात पुण्यावरून, तर मग त्यांचं मस्त असं रक्षाबंधन होतं. आणि ऋग्वेद ऋषांक पण गेलेले आहेत, तर आम्ही दोघंच मायलेकरं आहोत इथं आणि आम्ही पण जाणार आहोत आमच्या मामाच्या घरी, म्हणजे माझ्या भावाच्या घरी. तर श्यामला पहिल्यापासून मामाच्या घरी सवय आहे जायची, तर मोठा झाला तरी पण मी त्याला घेऊन जात असते मामाच्या घरी. आणि तिथंच मग माझ्या बहिणी येतात, तर त्याच्या मावस बहिणी पण त्याला राख्या बांधतात, मामाची मुलगी ही बांधते. आणि आमचं पण रक्षाबंधन खूप असं भारी होतं.
तर चला आता आहे ना खिचडी करून घेते सकाळी सकाळी. थोडा नाश्ता केला ना तर बरं वाटतं. आणि मग आहे ना नंतर आरती आणि ऐश्वर्या येणार आहेत श्यामला राखी बांधायला, ज्योतीच्या दोन्ही भावजया. तर आमच्यामध्ये आहे ना ज्या बायकोची भावजय असती ना तर तिला बहीण बहीण मानलं जातं. तर त्या दोघीही श्यामला राखी बांधायला ओवाळायला येतात, कारण त्याला बहीण नाही, त्यामुळे दोघींनीही त्याला भाऊ मानलेला आहे. आणि थोड्याच वेळात ते येणार आहेत, तर तुम्हाला थोडंसं दाखवीन. आणि चला आता तोपर्यंत आहे ना नाश्त्याला करून घेते. तर सकाळी आवरले, देवपूजा पण झाली आणि भरपूर असा पाऊस सुरू झाला आहे. तर आता नारळ पडलेला आहे सागरात नारळी पौर्णिमेचं, आणि पावसाला झालेली आहे मस्त सुरुवात. तर शेतकरी वाटच बघत होता बरं का पावसाची, कारण पीक आहे ना भरपूर असे आडवे पडले होते, खूप अशी उष्णता पण वाढली होती. तर छान पावसाला सुरुवात झालेली आहे आणि मस्त असा पाऊस व्हावा. आणि नंतर सगळं आवरल्यावर जाऊया आपण माझ्या भाऊरायाच्या घरी. तर आमचंही रक्षाबंधन तुम्हाला मी दाखवणार आहे. तर चला व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा.
एवढे तीनच तुम्हाला.
मी येतो म्हणजे नाही ना येऊ राहिला.
तर तुम्हाला तर माहीतच आहे, माझ्या भावाचं घर म्हणजे ज्योतीचं माहेर ही जवळच आहे आणि माझं पण माहेर गावातच आहे. आणि ज्योतीच्या ह्या दोन भावजया आहेत, आरती आणि ऐश्वर्या. तर ज्योती यांना घेऊन आली होती रक्षाबंधनसाठी. तर ज्योती माहेरी गेलेली आहे, पण यांच्याबरोबर ऐश्वर्या आरतीबरोबर ती पुन्हा घरी आली होती. आणि ऐश्वर्या आरतीने छान असं श्यामला राखी बांधली दोघींनीही आणि मस्त असं फोटो सेशनही झालं. ऋग्वेद ऋषांगलाही यांनी राखी बांधली. तर खूप सुंदर असं नातं आहे. तर आज पुरींनी नाश्त्यासाठीही काहीच करून दिलं नाही, कारण आम्हालाही जायचं होतं आणि त्यांनाही माहेरी जायचं होतं रक्षाबंधनसाठी. तर त्यामुळं फक्त त्यांना चहाच केला आणि तो पण ज्योतीने चहा केला. आणि त्यानंतर मी माझं पण आवरलं होतं सगळं. तर छान असं रक्षाबंधन झालं. तर चला एन्जॉय करा मस्त असं. तर आनंदीनेही ऋग्वेद ऋषांगला राखी बांधलेली आहे सकाळी सकाळीच. तर त्यांचं रक्षाबंधनही ज्योती त्यांच्या घरी झालं आणि ऋग्वेद ऋषांगनीही इथं मस्त राखी बांधून घेतली.
<laughs> मग
थांबा थांबा, राखी बांधायची.
आता मोठ्या मामीला तिथं पंचवीस द्यायचे काय?
मोठ्या मामीला पंचवीस,
मोठ्या मा मोठ्या मामीची राखी आनंदीने बांधल्या ना, मग आनंदीला दिलं ना आम्ही.
मोठ्या मामीला पंचवीस द्या.
काय दिलं आनंदीला? ये जाऊन तिकडं.
चाललो ओ, राखी बांधताना फोटो आम्ही विसरलो ना.
थांब एक मिनिट थांब, फोटो काढ राहिले सरक बेटा.
मी ऐकलं तयार झाली का?
त्यांच्या डोक्यात डोक्यातच नाही.
ए इकडं हो, तिकडं नाही जायचं.
हा, डोक्यात नाही काय इकडे बघ.
नाही नाही, तयारीने मी ऐकलं. थांबा थांबा थांबा.
भाऊ तिला बघ भाऊ.
तर आरती ऐश्वर्या ही जायच्या आहेत त्यांच्या माहेरी, तर त्यामुळे पटकन त्यांनी आवरलं आणि दोघींनी स्वतःलाच हळदी कुंकू लावून घेतलं आणि आता निघालेल्या आहेत त्या. तर चला, आरती आणि ऐश्वर्या निघाल्या आणि माझी बहीण आणि मेहुणेही आलेले आहेत. तर माझ्या बहिणीची मुलगी ही श्यामला राखी बांधते. तर चला, हे पण पाहुणे आता आलेत, तर आपण आता पुन्हा पाहूया रक्षाबंधनाचा कार्यक्रम. आणि सगळे गेल्यानंतर आम्हीही गेलो गेलो माहेरी. तर चला, तुम्हाला पण घेऊन जाते आमच्या माहेरी. आमच्या चौघी बहिणींचं रक्षाबंधन कसं झालंय हे आता पुढं पाहूया. तर आज रक्षाबंधनासाठी लहान्या बहिणीची मुलगीही नव्हती आणि माझी भाची पण नव्हती. तर आज रक्षाबंधन आमचं जरा सुनसुनच होणार होतं. तर आज भाची नव्हती, भाची गेलेली आहे जॉबसाठी मुंबईला. तर आज तिचा कमीपणा आम्हाला खूप सगळ्या आत्यांना जाणवला. तर ती सगळी तयारी अगोदरच करून ठेवायची, रांगोळी काढायची, ताट करायची, आल्यावर सगळ्यांना पाणी द्यायची. वहिनी ही सगळं, स्वाती पण सगळं करती, पण तिची कमी थोडीशी आम्हाला जाणवली सगळ्यांनाच. तर आज खूप असं सुनं सुनं आमचं रक्षाबंधन झालं. आणि मुलींना आता सुट्टी राहत नाही, जॉबच्या निमित्तानं त्या बाहेर जातात आणि जास्त अशी सुट्टी मिळत नाही. तर स्वातीने छान असं सगळ्यांना स्वयंपाक केला, जेवण झालं, गप्पा झाल्या आणि नंतर आम्ही ज्याच्या त्याच्या घरी गेलो, पण मस्त असं फोटो सेशन केलं. तर मैत्रिणींनो, आमचं आमचे हे कुटुंब खूप छान असे आहेत. आमचे भाऊही बहिणींना खूप असे रिस्पेक्ट देतात आणि वेळोवेळी आम्हीही एकमेकांना खूप असा जीव लावतो. तर असेच या भाऊरायांचं हात आपल्या पाठीशी असले ना, तर आपणही त्यांना माया द्यायची असते. तर चला, तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.